स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीत Tatkare यांनी लक्ष घातल्यानं सुधाकर घारेंना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना मतदारसंघात अधिकच बळ मिळू लागलंय. दरम्यान नुकताच विधान परिषदेचे माजी आमदार अनिकेत Tatkare यांनी कर्जत राष्ट्रवादी जनसंपर्क कार्यालयास भेट दिली. त्यामुळे Tatkare कुटुंबाच्या तालुक्यात वाढलेल्या फेऱ्या आणि अनिकेत Tatkare यांनी उपस्थितांना केलेलं मार्गदर्शन चर्चेचा विषय ठरलाय. दरम्यान सुधाकर घारे आमदार होणार आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतही राष्ट्रवादीचे घड्याळ परिवर्तन घडवून आणणार असल्याचं मत व्यक्त केलंय. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात राजकीय घडामोडींना वेग येणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही राजकीय उलथापालथ घडणार आहे. विद्यमान शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी सतत Tatkare कुटुंबावर केलेली टीका, यामुळे Tatkare देखील थोरवे यांचा राजकारणात काटा काढणार असं चित्र तयार झालंय. त्यामुळे Tatkare कुटुंबाचं आता कर्जत मतदारसंघावर विशेष लक्ष असल्याचं दिसतंय. राजकारणात बडबड न करता हळूच विरोधकांचा काटा काढायचा ही खेळी तटकरेंची आहे. त्यामुळे सुधाकर घारे यांना पक्षात बळ देऊन थोरवे यांना राजकारणातून बाहेर करण्याचा प्रयत्न सुरू झाल्याची चर्चा आता मतदारसंघात होऊ लागली आहे. नुकताच सुधाकर घारे हे स्वगृही म्हणजेच राष्ट्रवादीत परतलेत. भव्य असं शक्ती प्रदर्शन केल्यानंतर त्यांनी जनता दरबारच्या माध्यमातून तळागाळात नागरिकांमध्ये पोहोचण्याचा प्रयत्न सुरू ठेवलाय. याचा परिणाम आता काही राजकीय नेते हे सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश करतायत. घारे यांनी नुकताच जाहीर पक्षप्रवेश सोहळा पार पाडला. यावेळी मुख्य उपस्थिती ही माजी आमदार अनिकेत Tatkare यांची होती. त्यामुळे या पक्षप्रवेशाकडे साऱ्यांच्या नजरा खिळून होत्या. शिवाय Tatkare कुटुंब कुणावर निशाणा साधणार का म्हणून चर्चा देखील होती. यावेळी सर्वप्रथम सुधाकर घारे यांनी आपलं मत व्यक्त करताना आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर टीका केली. मतदारसंघात अनेकांवर गुन्हे दाखल केले जात असून आपल्या पक्षात त्याला घेण्यासाठी प्रवृत्त करत असल्याचं म्हटलं. शिवाय राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्याचे हे सर्वाधिक प्रयत्न सुरू आहेत म्हणून गंभीर असे आरोप केले. परंतु कार्यकर्त्यांनी घाबरून न जाता मी त्यांच्या पाठीशी आहे असं म्हणत सुधाकर घारे यांनी कार्यकर्त्यांना धीर दिला.
तालुक्यातील पाणी टंचाईची भीषणता जाणवू लागली आहे, परंतु यांचा विकास हा खड्ड्यात हरवला असं म्हणत घारे यांनी थोरवेंना डिवचलंय. त्यातच अनिकेत Tatkare यांनी सन 2029 मध्ये सुधाकर घारे हे आमदार होतील, त्या दृष्टीनं जी वाटचाल सुरू आहे, पक्ष संघटनेसाठी सर्वांनी कामाला लागा म्हणून उपस्थितांना मार्गदर्शन केलं. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागण्याची शक्यता आहे. आपण घड्याळावरच निवडणूक जिंकणार आहोत, यासाठी काही लागल्यास Tatkare कुटुंब हे घारे यांच्या कायम सोबत राहणारे असं मार्गदर्शन केलं. या जाहीर पक्षप्रवेश सोहळ्यात तालुक्यातील अनेक राजकीय पक्षातील कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला, तर साळोख येथील नागरिकांनी राष्ट्रवादीचं घड्याळ हाती बांधलं. एकूणच कर्जत मतदारसंघात Tatkare कुटुंबानं विशेष लक्ष घातलं असून आमदार थोरवे यांना राजकारणात शह देण्यासाठी सुधाकर घारे यांना बळ देण्याचं काम करत असल्याचं दिसतंय. त्यामुळे येणाऱ्या काळात महायुतीतील शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये अधिकच संघर्ष वाढताना या निमित्तानं दिसून येणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.